नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 13 सप्टेंबर. 13 सप्टेंबर दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव आणि प्रांजळ पद्धतीने उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ठीक आहे, ओके. कालचा प्रश्न होता, भारताने 2025 मध्ये पहिल्यांदा कोणत्या फुटबॉल स्पर्धेत कांस्य पदक जिंकले आहे? तर CAFA nations cup मध्ये जिंकलेले आहे. आजचा पहिला प्रश्न, डॉक्टर भूपेन हजारिका यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे? मित्रांनो, लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला प्रश्न विचारला केव्हा देण्यात आला, तर 2019 मध्ये मरणोत्तर देण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यांची शताब्दी वर्ष आहे, त्यानुसार शताब्दी वर्षानिमित्त त्यांचा हा दिवस साजरा करतायत, म्हणून हा प्रश्न मी घेतलेला आहे. भूपेन हजारिका सुधाकंठ आणि ब्रह्मपुत्राचे कवी म्हणून ओळखले जातात. ते एक प्रसिद्ध गायक, गीतकार, संगीतकार, कवी, चित्रपट दिग्दर्शक होते. त्यांनी आसामिया, हिंदी, बंगाली व इतर भाषांमध्ये गीते लिहिली. 1975 मध्ये त्यांना राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, 1992 मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार आणि 2001 मध्ये पद्मभूषण किताब, 19 मध्ये भारतरत्न मरणोत्तर. 8 सप्टेंबर 1926 त्यांचा जन्म झाला. सादिया आसाम म्हणून 100 वर्ष त्यांच्या जन्मशताब्दीला होत आहेत. 5 नोव्हेंबर 2011 85 वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, ओके ओके. दुसरा प्रश्न, Financial Times Master in Management रँकिंगमध्ये 2025 मध्ये भारतातील कोणते बिझनेस स्कूल अव्वल स्थानावर आहे? तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलो तर कोणतं आहे, त्याचं उत्तर आहे IIM Bangalore आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, IIM Bangalore भारतात 1 नंबरवर, जगात 28व्या क्रमांकावर आहे. IIM Bangalore 41व्या स्थानी होते 2024 मध्ये, 25 मध्ये झेप घेऊन 28 स्थानावर पोहोचले. IIM Ahmedabad 34व्या स्थानावर आहे आणि SP Jain Institute of Management and Research 35व्या स्थानावर आहे. या रँकिंगमध्ये एकूण 11 भारतीय बिझनेस स्कूल समाविष्ट आहेत, लक्षात असू दे. भारतात प्रथम IIM Bangalore आहे, तर जगात 28व्या क्रमांकावर आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं मित्र आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा, MQ-28A ghost bat कोणत्या देशाने अत्याधुनिक लष्करी ड्रोन आहे? तर ते कोणत्या देशाचं आहे? ऑस्ट्रेलिया देशाचं आहे. ठीक आहे, MQ-28A Ghost Bat uncrewed combat area एरियल व्हायकल आहे. याचा उपयोग पारंपरिक लढाऊ विमानासोबत लॉयल विंगमॅन म्हणून होतो. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्याने स्वयंचलित निर्णय घेण्याची क्षमता आहे. प्रकल्प $1 अब्ज डॉलरची गुंतवणूक ऑस्ट्रेलियन सरकारने केली. Boeing Australia, Royal Australian Air Force यांच्या संयुक्त भागीदारीत त्यांचा विकास झालेला आहे. ठीक आहे, गोस्ट बॅट कोणाचं आहे? ऑस्ट्रेलिया देशाचं आहे. चौथा प्रश्न, सप्टेंबर 25 मध्ये फ्रान्सच्या राष्ट्रपतीने फ्रान्सचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर सेबॅस्टियन लेकॉर्नो यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राजधानी आहे फ्रान्सची, लक्षात ठेवा पॅरिस, चलन आहे युरो, अध्यक्ष सध्या इमॅन्युएल मॅक्रॉन आहेत, लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. आता काही इतर पण पाहूया आपण. ऑस्ट्रेलियाचे कोण आहेत? अँथोनी अल्बानीज आहे. इटलीचे जॉर्जिया मेलोनी आहे. नेदरलँडचे डिक शूफ आहे. भूतानचे शेरिंग तोपके आहे. लिथुआनियाचे इंगा रुगिनियन आहेत. श्रीलंकाचे हरिनी अमरसूर्या आहेत. युक्रेनचे युलिया स्विरिडेंको आहेत. कॅनडा मार्क कार्नी आहेत. इस्रायल बेंजामिन नेतन्याहू आहेत. पाकिस्तानचे शाहबाज शरीफ आहेत. बेल्जियमचे बार्ट डी आहे. रशियाचे मिखाईल मिशुस्टीन आहेत, लक्षात ठेवा. आणि ट्युनिशियाचे सारा साजाफार्नी आहेत. युनायटेड किंगडमचे कियर स्टार्मर आहेत. इस्टोनियाचे क्रिस्टन मिशेल आहेत. भारताचे नरेंद्र मोदी, बांगलादेशचे मोहम्मद युनुस, मॉरिशस नवीन राम गुलाम, थायलंडचे अनितीन चार्नविराकुल आहेत, लक्षात ठेवा. ओके, पाचवा प्रश्न, मोहम्मद इरफान अली यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर एक देश आहे गायना, गयाना या देशाचे झाले आहेत. सप्टेंबर 25 मध्ये गयानाचे अध्यक्ष इरफान अली 5 वर्षाच्या दुसऱ्या कार्यकाळासाठी पुन्हा निवडून आले. राजधानी आहे जॉर्ज टाउन, चलन आहे गायनीस डॉलर, अध्यक्ष आहेत इरफान अली, भारतीय वंशाचे आहेत खास म्हणून हा प्रश्न मी घेण्याचा प्रयत्न केला आहे. हा देश दक्षिण अमेरिकेच्या उत्तरेकडील भागात आहे, याला कॅरेबियन देश सुद्धा म्हणतात, लक्षात ठेवा. इरफान अली भारतीय वंशाचे आहेत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे. सहावा, स्केचर्स कंपनी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर स्केचर्ससाठी लक्षात ठेवा मोहम्मद सिराज यांची नियुक्ती झालेली आहे. सातवा प्रश्न, खालील कोणत्या देशात 28वी युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेस आयोजित करण्यात आली होती? मित्रांनो, कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती असा आपल्याला सुंदरसा आणि बेस्ट प्रश्न विचारला एकदम. तर आपण जर पाहायला गेलं तर UAE मध्ये ती आयोजित करण्यात आली होती. दुबईतील 28व्या युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेसमध्ये केंद्रीय ईशान्य क्षेत्राचे दळणवळण व विकास मंत्री ज्योतिरादित्य एम सिंधिया UPI UPU एकत्रीकरण प्रकल्पाचे अनावरण केले. जगभरातील लाखो लोकांसाठी सीमापार रेमिटन्समध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी एक महत्त्वाचा उपक्रम आहे. ठीक आहे, 28वी युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेस कुठे आयोजित केली? UAE मध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आठवा, राष्ट्रीय वन शहीद दिवस केव्हा साजरा केला जातो? मित्रांनो पाहायला गेलं तर तो 11 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. नववा प्रश्न, 2024 मध्ये 21वी G20 शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? तर ती अमेरिकामध्ये आयोजित केली जाणार आहे, लक्षात ठेवा 2026 मध्ये. इतर काही आंतरराष्ट्रीय परिषदा पाहूया. 51वी G7 शिखर परिषद कॅनडा 25, 150वी आंतरसंसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तान, दुसरी बिमस्टेक बंदर परिषद विशाखापट्टणम आंध्र प्रदेश, बिमस्टेक शिखर परिषद 25 थायलंड, ब्रिक्स शिखर परिषद 25 ब्राझील, COP 30 Brazil, जागतिक आर्थिक मंचाची 55वी बैठक परिषद दावोस स्वित्झर्लंड. मित्रांनो हे सगळे पाठ आपण पाठ केले तर आपल्याला नक्की त्याचा फायदा होतो. सागरमाता संवाद काठमांडू Nepal, 8वी हिंद महासागर परिषद मस्कट ओमान, रियासिना डायलॉग 25 नवी दिल्ली भारत, सांस्कृतिक आणि मनोरंजन कार्यक्रम, जगातील सर्वात मोठे मनोरंजन संमेलन Waves Mumbai Maharashtra, gaming summit Philippines, Miss World 25 Bharat, क्रीडा स्पर्धा आशियाई कुस्ती स्पर्धा जॉर्डन. बघा काही महत्वाचे, 7ची शिखर परिषद 2024 इटलीमध्ये झाली आणि G20 शिखर परिषद 24 ब्राझीलमध्ये झालेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट पार्ट पाहतोय आपण, लक्षात ठेवा. हा दहावा, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये पुरात अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी भारतीय सैन्याने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? मित्रांनो आपण दहावा प्रश्न पाहतोय, कोणते ऑपरेशन सुरू केलेले आहे? तर ऑपरेशन राहत सुरू केलेलं आहे. ठीक आहे, हा 25 सप्टेंबर 25 मध्ये उत्तर भारतातील अनेक राज्यांना भीषण पुराचा तडाखा बसला. ऑपरेशन राहत अंतर्गत भारतीय लष्कराच्या पश्चिम कमांडने पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये पुरात अडकलेल्या लोकांना वाचवलेले आहेत ऑपरेशन राहतनुसार. इतर ऑपरेशन बघणं सुद्धा गरजेचं आहे, आपण पाहूया काही 12-13 महत्वाचे आहेत मित्रांनो. असा कुठला प्रश्न आला एकदा रिपीट केलं की आपल्याला त्याचा फायदा होतो. Operation black forest Chhattisgarh Telangana नक्षल विरोधी मोहीम, ऑपरेशन सिंदूर पाकिस्तान दहशत विरोधी कारवाई, ऑपरेशन ब्रह्मा म्यानमार सुरक्षा मोहीम, ऑपरेशन नादेर जम्मू आणि काश्मीर दहशतवाद विरोधी मोहीम, ऑपरेशन शिव अमरनाथ आणि जम्मू काश्मीर अमरनाथ यात्री सुरक्षा, ऑपरेशन ऑलिव्हिया भारतीय तटरक्षक ऑलिव्हिया रिडली कासवांचे संरक्षण, operation web spider Ukraine cyber सुरक्षा आणि माहिती युद्ध, ऑपरेशन सिक्युअर इंटरपोल सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी, नववं ऑपरेशन रायझिंग लायन इस्रायल दहशतवाद विरोधी कारवाई, ऑपरेशन सिंधू भारत इराणमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांची सुटका, ऑपरेशन महादेव भारत दहशतवाद विरोधी मोहीम, ऑपरेशन अलर्ट राजस्थान मेघालय सीमा सुरक्षा तपासणी मोहीम आणि ऑपरेशन फाल्कन आसाम गेंड्याची शिकार थांबवणे. लक्षात ठेवा, एकूण 25 मध्ये लेटेस्ट 13 पॉईंट्स आहेत, आपण ते कव्हर करण्याचं काम केलं. आशिया कप 9 ते 28 सप्टेंबर कोठे आयोजित करण्यात येणार आहे? मित्रांनो 11वा प्रश्न पाहतोय तर तो UAE मध्ये आयोजित करण्यात येणार आहे.
12वा प्रश्न, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 25 साठी महाराष्ट्र किती शिक्षकांची निवड झाली? तर मित्र हो, 3 शिक्षकांची निवड झाली. एक सोनिया विकास कपूर मुंबईचे आहेत, डॉक्टर शेख मोहम्मद लक्षात ठेवा नांदेड जिल्ह्याचे आहेत आणि संदीपन लक्षात ठेवा जगदाळे लातूरचे आहेत. 3 जणांची निवड करण्यात आलेली आहे. 13वा प्रश्न, 16 वर्षाखालील आशिया कप चषक बास्केटबॉल स्पर्धेचे कर्णधारपद कोणाकडे सोपवले आहे? 16 वर्षीय लक्षात ठेवा मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. तर रेवा कुलकर्णी यांच्याकडे सोपवण्यात आलेले आहे. मित्रांनो काय नाव आहे? रेवा कुलकर्णी, लक्षात ठेवा. 14वा प्रश्न, 28वी आशियाई टेबल टेनिस टीम चॅम्पियनशिप कोणत्या राज्यात होणार आहे? तर ती ओडिशामध्ये होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन 15वा, मोदी सरकारने सडक है ना सुरक्षा अभियान अंतर्गत यावर्षी कोणत्या कंपनी व सेवा देणाऱ्या प्लॅटफॉर्म सोबत सहकार्य केले आहे? तर झोमॅटो आणि उबेर सोबत त्यांनी सहकार्य केलेले आहे. 16वा प्रश्न मित्र हो, भूपेंद्र गुप्ता खालीलपैकी कोणत्या संस्थेचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून अधिकृतपणे पदभार स्वीकारला आहे? तर NHPC limited सोबत त्यांनी हा पदभार स्वीकारलेला आहे. NHPC काय आहे? नॅशनल है ना hydro electric power corporation limited. स्थापना 7 सप्टेंबर 1975, मुख्यालय फरीदाबाद हरियाणा भारत. प्रकार केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे, लक्षात ठेवा, जो गव्हर्नमेंट सेक्टर आहे, लक्षात असू दे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन 17वा, स्वच्छ वायू सर्वेक्षण 25 मध्ये 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरात पहिला क्रमांक कोणत्या शहराला मिळतो? तर लक्षात ठेवा तो इंदूर म्हणजे इंदोरला मिळतो. लक्षात ठेवा, काल आपण अमरावती सुद्धा पाहिला होता, त्याची लोकसंख्या कमी आहे, 3 लाखापेक्षा कमी आहे आणि 10 लाखापेक्षा जास्त असेल तर इंदोर आहे. पुढे ऑपरेशन गुद्दर कोठे राबवण्यात आले? प्रश्न 18वा सांगितलाय, कोठे राबवण्यात आलेले आहे? तर तो जम्मू आणि काश्मीरमध्ये राबवण्यात आलेले आहे. 19वा प्रश्न, जागतिक तिरंदाजी स्पर्धा 25 मध्ये भारताने पुरुषांच्या कंपाऊंडमध्ये कोणते पदक जिंकले आहे? मित्र हो, तर भारताने सुवर्ण पदक जिंकलेले आहे. 20वा प्रश्न, 102 वर्षीय कोकिची अकुझावा हे कोणत्या देशातील असून त्यांनी माउंट फुजी सर करणारे सर्वात वयोवृद्ध व्यक्ती म्हणून विक्रम केला आहे? ते कोणत्या देशाचे मित्रांनो? जर पाहिला गेलं ते जपान देशाचे आहेत. आणि आजचा प्रश्न, उल्हास कार्यक्रमाअंतर्गत भारतातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते? ऑप्शन आहे केरळ, त्रिपुरा, हिमाचल प्रदेश, पंजाब. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, आपण सर्वच्या सर्व प्रश्न आपण कव्हर करण्याचं काम केलं. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.